नटराज आर्ट अकॅडमी व लिटील स्टार कॉन्व्हेंट तेल्हारा यांच्या संयुक्त विद्यमाने समर कॅम्पचे आयोजन. नटराज आर्ट अकॅडमी व लिटील स्टार कॉन्व्हेंट तेल्हारा यांच्या संयुक्त विद्यमाने समर कॅम्पचे आयोजन तेल्हारा येथे आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. सदर क्रांती समर कॅम्प अंतर्गत तेल्हारा येथील विविध शासकीय कार्यालयांना भेट देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना शासकीय कार्यालयांचे कामकाजांची माहिती तथा प्रत्यक्ष पाहणी याकरिता आमंत्रित करण्यात आले होते व त्याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले होते, माहिती देण्यात आली. तसेच पोलीस स्टेशन तेल्हारा येथे भेट देऊन तेथील सर्व कामकाज, स्टेशन डायरी, कारागृह व सशस्त्र अवजारे याविषयी विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. या प्रसंगी पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय श्री प्रमोद उलेमाले साहेब व पोलीस स्टेशनमधील कर्मचारी यांनी योग्य माहिती दिली. तसेच समर कॅम्पची विद्यार्थिनी कुमारी आयजा फातेमा कुरेशी हिने स्वहस्ते तयार केलेले महाराष्ट्र पोलीसचे मानचिन्ह हे पोलीस निरीक्षक तेल्हारा यांना भेट देण्यात आले. सदर समर कॅम्पचे यशस्वीतेकरिता मार्गदर्शिका माननीय पद्मावती टिकार मॅडम, संचालक उमेश म्हसाय सर, शिक्षिका कुमारी प्रतीक्षा फोकमारे मॅडम, दिव्या मॅडम, मदतनीस अंबिका धाडेताई तथा कुरेशी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर मोहसिन कुरेशी, ॲडव्होकेट नासिर शेख, अकॅडमीचे सर्व पालकवर्ग, विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.